अबोली या मालिकेच्या एक एप्रिलच्या भागामध्ये मनवाला कन्फ्युजन असतं. मनवा म्हणते, का मला इथे बोलवलंय? यावरती अबोली म्हणते, आता तुला खरा गुन्हेगार मी दाखवणार आहे. मनवा म्हणते, वहिनी तू काय बोलते आहेस? प्रिन्सला मी ओळखले ना. अबोली म्हणते, नाही, पण खरा गुन्हेगार वेगळाच आहे आणि आता तू स्वतः त्याला ओळखशील, पण त्यासाठी तुला एक काम करायला लागेल. तो गुन्हेगार खोलीमध्ये बंद आहे, तू स्वतः त्या खोलीत जायचं आहेस आणि त्याला ओळखायचं आहेस, पण त्याआधी तुला डोळ्यावरती पट्टी बांधायला लागेल. यावरती मनवा म्हणते, वहिनी तू काय करतेस, माझ्या डोळ्यावरती का पट्टी बांधतेस? मग मात्र अबोली सांगते, हे बघ, त्यावेळेला तुझ्या डोळ्यावरती पट्टी होती ना, त्यामुळे तुला तो गुन्हेगार आत्ता डोळ्यावरती पट्टी बांधूनच बघायला लागेल. असं म्हणत मग मात्र अबोली मनवाच्या डोळ्याला पट्टी बांधते आणि तिला त्या रूममध्ये पाठवते. त्या रूममध्ये गेल्यावरती मनवा थोडीशी कन्फ्यूज होते, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे, अबोली वहिनी मला काही दिसत नाही असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. अचानकपणे तिच्या मागून एक हात येतो, मागून हात येतो. मनवा ते ब्रेसलेट ओळखते आणि अबोली वहिनी हाच तो हात, हाच तो व्यक्ती, हीच ती व्यक्ती असं म्हणायला लागते. आणि मग तिच्या डोळ्यावरची पट्टी काढत तिकडे अबोली येते, तर समोर क्रिशला बघून मनवाला जबरदस्त धक्का बसतो. मनवा म्हणते, क्रिश जीजू तुम्ही? यावरती अबोली म्हणते, बोल मनवा. मनवा आता गप्पच बसते. क्रिशच्या हातामध्ये ते सेम ब्रेसलेट असतं, ज्या ब्रेसलेटवरती आता जी खूण असते ती खूण मनवाने ओळखलेली असते. हे ब्रेसलेट प्रिन्सचं असतं. मनवा म्हणते, काय आहे हे अबोली वहिनी, म्हणजे असं का वागलीस तू? यावरती अबोली म्हणते, मी असं वागले कारण तू तू प्रिन्सचा स्पर्श नाही ओळखलास, तू या ब्रेसलेटवरून प्रिन्सला ओळखलंस ना, या ब्रेसलेटवरून तुला प्रिन्सच्या वरती संशय आला ना, पण त्या रात्री हे ब्रेसलेट तू जे ओळखलंस ते प्रिन्सचं नव्हतं, प्रिन्स निर्दोष आहे, खरा गुन्हेगार मला माहिती आहे कोण आहे ते. मनवा म्हणते, कोण आहे खरा गुन्हेगार? यावरती अबोली म्हणते, खरा गुन्हेगार मला माहिती आहे, मी सगळ्यांच्या समोर त्याचं नाव सांगणार आहे. मग प्रिन्सला आता बाहेर बोलवलं जातं. प्रिन्सला बोलवल्यावरती अबोली म्हणते, आत्ता मला समजलेलं आहे तू कुणाला वाचवण्यासाठी हे सगळं करतोस ते, माझ्याकडे पुरावा आहे, हा बघ प्रिन्स, असं म्हणत अबोली मोबाईल दाखवते आणि या मोबाईलमध्ये त्या व्यक्तीचे बरोबर माझ्याकडे पुरावा सापडलेला आहे. यावरती प्रिन्स म्हणतो, वै ताई तुला काय कळलंय मला माहीत नाहीये, तुला या सगळ्यामध्ये काय समजलंय मला खरंच काही माहीत नाही, पण हा गुन्हा मीच केलाय आणि मी तो कबूल केलेला आहे, मला या सगळ्यामध्ये आता कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायचं नाहीये. यावरती आता मात्र इकडे अबोली म्हणते, बरोबर आहे, तू हे सगळं केलंयस ना, तू तुझा गुन्हा कबूल करतोयस ना, या मोबाईलमध्ये मला जो पुरावा सापडलाय ना तो पुरावा पण एकदम पक्का आहे, पण तो पुरावा दाखवण्याच्या आधी तू माझ्या डोक्यावरती हात ठेव, डोक्यावरती हात ठेवून तू शपथ घे की खरंच तू हा गुन्हा केलेला आहेस.
यावरती आता प्रिन्स शपथ घ्यायला नकार देतो. अबोली बोलते, घे शपथ घे की तूच हे सगळं केलंस, ही तू शपथ घे तेव्हाच मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन. पण आता प्रिन्स मात्र शपथ न घेता हात मागे घेतो. अबोली म्हणते, सर कारण प्रिन्सने हे केलेलंच नाही आहे, खरा गुन्हेगार हा आहे. बोल प्रिन्स, बरोबर ना? असं म्हणत ती प्रतापराव अहिरे म्हणजेच प्रिन्स आणि अबोली यांच्या वडिलांचा फोटो दाखवते. तोच फोटो ती अंकुशला दाखवते. हे बघा अंकुश सर, हा ती व्यक्ती आणि हा फोटो झूम करून पाहिलात ना तर तुमच्या लक्षातच येईल लगेचच की ह्या फोटोमध्ये असलेलं ब्रेसलेट आणि प्रिन्सच्या हातामध्ये असलेलं ब्रेसलेट हे आमचे खानदानी ब्रेसलेट आहे, त्याच्यावरची ती खूण खानदानी आहे. आता मात्र झूम करता सगळ्यांना ताबडतोब सगळं समजतं. मनवा तर आश्चर्यचकित होते, म्हणजे आपल्यावरती अत्याचार करणारा प्रिन्स नसून प्रिन्सचा बाबा आहे, सेम ब्रेसलेट त्याच्या हातात होतं. मग मात्र अंकुशला जबरदस्त धक्का बसतो आणि इकडे प्रिन्सला पण धक्का बसतो, कारण आपल्या वडिलांचं सगळं सत्य समोर आलेलं असतं. ज्या वडिलांना वाचवण्यासाठी तो धडपडत असतो ते सत्य अबोलीने शोधून काढलेलं असतं. इकडे तोपर्यंत प्रतापराव अहिरांना समजतं की आपल्याबद्दल काहीतरी कुणकुण तिकडे लागलेली आहे. मग प्रतापराव अहिरे चिडतात आणि आता प्रतापराव अहिरे चिडून ताबडतोब त्या वकिलाला थोबाडीत देतात, तुम्हाला इतके पैसे दिले, एक काम धड करता नाही आलं. वकील म्हणतो, असं काय करताय, अहो मला पण त्यांनी जेलमध्ये अडकवून ठेवलं होतं, मला पण जेलमध्ये ठेवल्यामुळे मी काय सांगू, मलाच मी जेमतेम सुटून आलोय. यावरती आता मात्र भावना सांगते, अहो त्याला काही दोष देऊ नका, या सगळ्यामध्ये ना तुमची लेक अबोली, तिने तिने घोटाळा केला, तिने स्वतः मनवा म्हणून आली, मनवा म्हणून ती स्वतः आली आणि तिने सगळ्यांच्या समोर हे सगळं नाटक केलं. तुम्हाला कळतंय का? यावेळेला प्रतापराव म्हणतात, ज्या वेळेला ती जन्माला आली ना त्याच वेळेला तिला मी न गळा आवळून मारायला पाहिजे होतं, म्हणजे हे प्रॉब्लेम आलेच नसते. मग भावना म्हणते, आणि नशेच्या भरामध्ये नको ती कृत्य केली नसतीत ना तरी ही वेळ आली नसती. मग प्रतापराव चिडतात आणि वाघ आहे मी वाघ, काहीही करू शकतो, या सगळ्यामध्ये तुम्ही मध्ये पडू नका, आम्हाला जे करायचं ते आम्ही करणार. यावर ती भावना म्हणते, पण एक सांगू का, म्हणजे ती मुंबईला तुम्ही काही जाऊ नका, ती अबोली तुम्हाला शोधती आहे, अबोली तुम्हाला शोधते आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मुंबईला गेलात तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. असं म्हणत भावना आता प्रतापरावांना साताऱ्यालाच राहायला सांगते, मुंबईला न जाण्यास सांगते. तोपर्यंत आता मात्र प्रिन्स हातापाया पडायला लागतो आणि म्हणतो, हे बघा जीजू, माझ्या वडिलांना अटक करू नका, मी हा गुन्हा कबूल करतोय, म्हणजे मी गुन्हा कबूल करतोय ना तर तुम्ही मलाच अटक करा ना, जर माझ्या वडिलांना अटक केली त्यांची खूप बदनामी होईल, त्यामुळे माझ्यावरती हा गुन्हा मी घेतोय. यावरती अबोली म्हणते, प्रिन्स तू खूप मोठी चूक करतोयस. अरे एका नराधमाला शिक्षा द्यायला पाहिजे. कायदा काय सांगतो, गुन्हेगाराला योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे ना. आणि त्यासाठी त्यासाठी मी तुला हे सांगते की गुन्हेगार हा कुणाचा बाप नसतो, कुणाचा मुलगा नसतो, कुणाचा नवरा नसतो, तो गुन्हेगार म्हणजे गुन्हेगारच असतो. आणि या सगळ्यामुळे त्याला शिक्षा मिळवून देणं हे कायद्याची आपलं कर्तव्य आहे आणि त्या सगळ्यासाठी तू साथ दे. तू गुन्हेगाराला साथ देऊन गुन्हेगाराला साथ देऊन उगाचच यात अडकू नको. जर त्यांना तुझी फिकीर असती तर आपला मुलगा आपल्या गुन्ह्याच्या खाली जेलमध्ये अडकलाय म्हटल्यावरती त्यांनी इथे येऊन गुन्हा कबूल करायला पाहिजे होता, पण ते आले का? नाही आले. ते येणार पण नाहीत, कारण स्वार्थी माणूस आहे तो. तू या सगळ्यामध्ये मदत कर, मनवाला न्याय मिळवून दे. आता मात्र प्रिन्स हतबल होतो. प्रिन्सला अबोलीचं म्हणणं पटतं, म्हणजे अबोलीताई जे बोलते ते खरंच सत्य आहे. या सगळ्यामध्ये गुन्हेगाराला आपण वाचवून खूप दुसरा गुन्हा करतोय आणि मनवासोबत अन्याय करतोय हे प्रिन्सला ज्या वेळेला समजतं मग मात्र आता प्रिन्स या सगळ्याला तयार होतो आणि तो प्रतापरावांच्या बद्दल सगळी माहिती सांगायला तयार होतो. मग आता अंकुश म्हणतो, बोल, त्या रात्री प्रतापराव मुंबईत आले होते? यावरती प्रिन्स म्हणतो, हो. मग मात्र आता अंकुश म्हणतो, तुझं त्यांच्याशी काही बोलणं झालं होतं? प्रिन्स म्हणतो, हो, त्यांनी मला फोन केला होता, मला भेटायला बोलवलं होतं, पण माझं काही काम असल्याकारणाने मी त्यांना भेटायला गेलो नाही, पण त्यांच्या फोन कॉलमुळेच मला समजलं की ते इकडे मुंबईत आलेले आहेत. आणि त्यावेळेला अंकुश म्हणतो, मग सांग त्यांचा नंबर सांग, त्यांचा नंबर सांग, मी त्यांना कॉल करतो. अंकुश प्रिन्सकडून त्यांचा नंबर घेतो, पण त्यांचा नंबर बंद येत असतो. त्यावेळेला अंकुश म्हणतो, नंबर तर बंद येतोय. अबोली म्हणते, सर आत्तापर्यंत त्यांना हे समजलं असेल की तुम्ही आपल्याला म्हणजे आपल्याला त्यांच्याबद्दल सगळी माहिती कळालेली आहे आणि म्हणूनच नंबर बंद करून बिळात लपून बसले असतील. यावरती मात्र आता अंकुश म्हणतो, मनवा आज तुझा हा भाऊ तुला वचन देतोय, काहीही झालं तरी तुला न्याय मी मिळवून देणार, काहीही झालं तरी तुला तुला या परिस्थितीमध्ये मी एकटीला सोडणार नाही. कुणीही तो नराधम असू दे, कुठच्याही बिळात लपलेला असू दे, तुझ्या समोर आणून त्याला ज्यापर्यंत उभी करत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मनवा तुझा भाऊ तुला न्याय मिळवून देणार, असं म्हणत अंकुशने शपथ घेतलेली असते. काहीही झालं तरी आता प्रतापराव अहिरे यांना पकडायचंच. इकडे प्रतापराव अहिरे आपल्या सुटकेसाठी प्रयत्न करत असताना भावनाला सगळी गोष्ट समजते की अबोलीने प्रूव्ह केलेला आहे. मग आता भावना प्रतापरावांना कॉल करते आणि आता प्रतापरावांना सांगते, तुम्ही एक काम करा, इथून कुठेतरी बाहेर पळून जा, साताऱ्यात पण राहणं धोक्याचं आहे. त्यावरती प्रतापराव म्हणतात, त्या अबोली आणि त्या अंकुशच्या भीतीने मी बिळात लपून बसू? मी बिळात लपणारा नाहीये, वाघ आहे मी वाघ, येऊ दे कोणाला यायचं ते, असं म्हणत प्रतापराव गाफील राहतात, भावनाचं म्हणणं ऐकत नाहीत. तोपर्यंत अबोली, मनवा, अंकुश घरी येतात. रमा म्हणते, काय झालं अगं, काय झालं बोल ना, प्रिन्स काही बोलला का?
यावरती अबोली म्हणते, प्रिन्स काही बोलला नाही पण प्रिन्स निर्दोष आहे हे सत्य समजले, दोषी कोण आहे हे मला कळालेलं आहे. आई तुला माहिती होतं ना, आई तुला माहिती होतं ना त्या नराधमाने हे सगळं केलं, त्या नराधमाला वाचवायला तू प्रिन्सला अडकवलंस, प्रिन्सने तुला खरं सांगितलं होतं ना, असं म्हणत अबोली प्रमिलाला जाब विचारते. प्रमिला हतबल होऊन रडायला लागते. आता मात्र प्रमिलाकडे कोणताच पर्याय नसतो. रमाला धक्का बसतो. म्हणजे प्रतापराव अहिरे अबोलीच्या वडिलांनी हे सगळं केलंय. जबरदस्त धक्क्यामध्ये सगळं शिंदे कुटुंब असतं. प्रमिला मात्र रडतच असते. आता अबोलीने पण केलेला असतो, काहीही झालं तरी मनवाला न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच. आणि अबोली तेच करण्यासाठी येते. प्रतापराव सातारला ज्या बिळात लपून बसलेले आहेत त्या बिळाचा पत्ता काढत अबोलीने त्याला आता पकडलेलं असतं आणि म्हणते, तुला सांगितलं होतं ना तुला मी सोडणार नाही, आत्तापर्यंत तुझी शंभर बापांचा घडा भरलायस, आज जे केलंस ना ते तर माणुसकीच्या नावाला बापाच्या नात्याला काळीमा फासणार आहे, असं म्हणत अबोली फरफटत प्रतापरावांची भर सातारामधून वरात काढत त्याला आता मुंबईच्या पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन येते. मुंबईच्या पोलीस स्टेशनला प्रतापरावाला आणल्यावरती अबोली म्हणते, सर हा तुमचा खरा गुन्हेगार, मनवाचा अत्याचारी हाच आहे प्रतापराव अहिरे, असं म्हणत अबोलीने प्रतापरावाला जेलबंद केलेलं असतं. प्रतापराव खूप चिडतात, आपलीच मुलगी जी दरवेळेला आपल्या वाकड्यात जाते. आता अबोलीने एक नवीन शत्रू निर्माण केलेला असतो. प्रतापरावाची बऱ्याच दिवसांनी एंट्री झाली आणि ती पण अशा पद्धतीने. प्रतापरावाला शिक्षा तर होणार, पण या सगळ्यातून प्रतापराव अबोली अंकुशवरती सूड उगवण्यासाठी आता नवीन काहीतरी नाटक करणार आणि या सगळ्यामध्ये मालिकेमध्ये कोणतं तरी भयानक वळणाची ही चाहूल आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा बरं.